मित्रांनो, आता तुम्ही बघितलं की मोठमोठे जे सर्पमित्र आहेत त्यांना पण सर्पदंश होतं. तर प्रथम उपचार साप चावल्यानंतर काय करायचं हे सांगण्यासाठी आपल्या बरोबर आहेत विलास वाघचौरे, आमचा मित्रच आहे, आमच्या गावातला सर्पमित्र आहे. त्यामुळे आता ते माहिती सांगणार आहे की प्रथम उपचार काय करायचा बुवा साप चावल्यावर. आणि तुम्ही आता ते पण बातमी बघितली असेल की मुरलीवाला त्यांना पण साप चावला होता, त्यावेळेस असे सगळे घाबरले होते त्यावेळेस.
मुरलीवाला.
तर नक्की काय करायचं ते आम्हाला सांगा बरं साप चावल्यानंतर.
नमस्कार. प्रथमतः आपण ज्या दादाचा व्हिडिओ पाहता युट्यूब चॅनलवरती, तर जास्तीत जास्त आपल्या मराठी माणसाला तुम्ही कशा रीतीनं पुढे नेता येईल किंवा सबस्क्राईब आपल्या चॅनलला कसं करता येईल, खरंच मित्रांनो चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. कारण का तर खूप स्ट्रगल ह्या गोष्टीमध्ये. आणि मी आता सापाबद्दलची माहिती सांगतोय. माझा परिचय दिला, मी विलास वाघचौरे. गेल्या अनेक दिवसांपासून मी सर्पमित्र म्हणून माझ्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात मी सर्प पकडून त्यांना निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडायचं काम करत असतो. त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक सर्पमित्रांना सर्पदंश होतोय. अनेक व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती पाहताय. त्यामध्ये टीव्हीच्या माध्यमात असेल, पेपरच्या माध्यमातून असेल किंवा इन्स्टा युट्यूबच्या माध्यमातून असेल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला अनेक सर्पदंश झालेले किस्से तुम्हाला ऐकायला येत आहे. मग सर्पमित्र असताना सर्पदंश का होतोय? खरंच मित्रांनो, सर्पदंश किंवा होण्यामागचं कारण, जरी सर्पदंश मित्र असला तो, जरी सर्पमित्र असला तो तरी तुला सर्पदंश होत असतो. कारण साप असा प्रोटोकॉलमध्ये असं म्हणू शकत नाहीये की हा मला वाचवायला आलेला आहे म्हणून मी त्याला चावू शकत नाही, असं सापाला काही नॉलेज नाहीये. सापाला मित्र काय, सापाला शत्रू काय, सापाला पकडणारा काय आणि सापाला मारणारा काय, ह्यातलं सापाला समजत नाहीये. आता नुकतीच काही एक व्हिडिओ आपण पाहिला असेल, मुरलीवाला घुसला. आज एवढा मोठा सर्पमित्र असणारा देखील थोडी ह्याच्यामध्ये मी म्हणत नाहीये की ह्यामध्ये प्रामुख्यानं ही मुरलीवाला खोसलाचीच चुकी आहे. का चुकी आहे? एवढा मोठा सर्पमित्र आहे पण त्याचं फक्त लक्ष सापापासून गेलं आणि सापाने बाईट केलं. आता सापाचा तो गुणधर्मच आहे. उद्या मला जरी सर्पदंश झाला त्यामध्ये सापाचे दोष नसणार आहे, सापाची चुकी नसणार आहे, त्यामध्ये माझी चुकी असणार आहे. कारण मी त्या असणाऱ्या सापावरती लक्ष प्रॉपर दिलं नाहीये म्हणून त्या सापाने मला सर्पदंश केलेला आहे. त्यामुळं सापाचा गुणधर्म आहे चावणं, तुमचा गुणधर्म आहे त्याला पकडून निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणं. तो जागा त्याच्या योग्यच असणार आहे, तो त्याचं चावण्याचं काम त्याने केलंय. अशा रीतीने तुमच्या भागामध्ये एखादा सर्प निघाला, एखाद्या व्यक्तीला एखादा सर्पदंशाने सर्पदंश केला असेल तर त्यावेळेस काय केलं पाहिजे हे खूप महत्वाचं. बरेच वेळेस आपण काय करतो, एखादा सर्पदंश झाला की अशा सर्पदंश झालेल्या व्यक्तीला आपण दवाखान्यामध्ये न घेऊन जाता मंदिरामध्ये घेऊन जातो, अंगारा दुपारा जडीबुटी देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, हे असं करणं मृत्यूस कारण ठरतं जास्त करून. आता तुम्ही काय झालेलं आहे, दूध का कर्ज उपकार बुधाचे, हिरवं कुंकू, जानी दुश्मन, नगीना, नाग, श्रीतुम, तुम्ही आम्ही पाहिले हे पिक्चर. मग अशातच आपण एखाद्या पिक्चर पाहिलं तर श्रीदेवी सारखी हिरोईन आपल्याला बदला घ्यायला येते. मग आपण त्या तोंडाने विष काढायचा प्रयत्न करतो, त्या पट्टीने बांधायचा प्रयत्न करतो. एखाद्या मुलीला एखाद्या मुलानं, एखाद्या मुलाला एखाद्या मुलीनं धोका दिला, ती वरच्या मजल्यावर जाते, हातात चाकू ब्लेड घेते आणि ती काय करते तर नस कापते. मित्रांनो, लक्षणं जगायची आहेत का मरायची आहेत तुम्हीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. ती लक्षणं म्हणजे मरायची आहेत. मग असं एखाद्या वेळेस एखादा सर्पदंश झाला की आपण काय म्हणतो, नाही ना पहिल्यांदा चाकू सुरी तलवार कुऱ्हाड काय असेल ती घे ब्लेड घे आणि तिथनं ते कट कर. मित्रांनो, कट करायच्या भानगडीमध्ये पडायचं नाही, कारण एखादी नस जर कट झाली तर दवाखान्यापर्यंत जाऊस तर तो देखील असाही माणूस मरू शकतो. आणि तिथं गेल्यानंतर समजतं की आपल्याला चावलेला साप मुळातच बिनविषारी होता, पण तरी देखील त्याचा मृत्यू होऊ शकतो. मग तुम्हाला प्रॉपर माहिती जर पाहिजे असेल तर कशा पद्धतीने आपल्या भागामध्ये विषारी प्रामुख्याने चार सापांच्या जाती निघत असतात, मन्यार, घोणस, फुरशे, नाग. हे चारच जाती जर सोडल्या तर आपल्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये प्रामुख्यानं लोकवस्तीच्या ठिकाणी हे फक्त चार साप सोडले तर बहुतेक सगळे सापांच्या जाती या पूर्णपणे बिनविषारी आहेत. बाबा, मग साप चावल्यानंतर करायचं काय? साधिक सामान्य प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये हा रेंगाळत असतो. पण अशा टायमाला हाताला साप चावला तर त्या ठिकाणी हा स्टेबल ठेवायचा, एखादी बँडेजची पट्टी गुंडळायची, वरती काठी स्टेबल राहण्यासाठी त्याच्यावरती पट्टी गुंडळायची, पण इतकं पण पॅक बांधायचं नाहीये की जेणेकरून त्याचं रक्त एका जागेवर स्टॉप झालं पाहिजे. एवढं पॅक बांधायचं नाही, रक्ताचं सर्क्युलेशन हे चालू राहिलं पाहिजे, फक्त कमी प्रमाणामध्ये विष त्याच्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. हे फक्त प्रथम उपचारासाठी करायचं असतं, ना की त्याला पॅक बांधायचं आहे. कुठला चालणं, बोलणं, खाणं पिणं, कुठलाही श्रम त्याला करायला लावायचा नाहीये. सापाच्या विषाचे कंटेंट दोन असतात, एक तर हिमोटॉक्सिक असतं, एक न्यूरोटॉक्सिक असतं. हेमोटॉक्सिक काय करतं, तुमच्या ब्लडवरती त्याचा इफेक्ट करत असतं. न्यूरोटॉक्सिक तुमचं नर्वस सिस्टम डॅमेज करायचा प्रयत्न करत असतं. सापांमध्ये दोन कंटेंट, त्याच्यामधले चार भागाचे साप आहेत. विषारीमध्ये घोणस, मण्यार, फुरशे नाग असेल. फुरशे आणि घोणस हे हिमोटॉक्सिक त्याचं पॉयझन असतं आणि नाग आणि मण्यार हे न्यूरोटॉक्सिक पॉयझन असतं. न्यूरोटॉक्सिक नर्वस सिस्टम डॅमेज करायचं काम करतं, म्हणजे त्यामध्ये मण्यार आणि नाग असेल तर तुम्ही ते बांधायचं आणि घोणस आणि फुरशे साप चावलं तर अजिबात बांधायचं नाही. मग त्या ठिकाणी काय होईल, विष एका जागेवरती सांगतं, नंतर तुम्ही त्याला पॅक बांधलं तर इथला भाग तुमचा पूर्णपणे गँगरीन होतो, त्वचा खराब होती, सडतो ना. कित्येकदा तर अनेक पेशंटचं मी पाहिलेलं आहे तिथला अवयव देखील कट करायला. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अशा भानगडीमध्ये तुम्हाला माहिती का नसता का नसता या सगळ्या गोष्टी होत असतात. आपल्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये हजारो फोटो आपले असतात, हजारो फोटो असतात, अनेक फोल्डर विविध प्रकारच्या नावाने आपण सेव्ह केलेले असतात. पण मित्रांनो, त्या एका फोल्डरच्या एका मोबाईलच्या कोपऱ्यामध्ये आणखी एक फोल्डर करा आणि त्या फोल्डरमध्ये फक्त चार सापांचे फोटो ठेवा. फोल्डरच्या माध्यमातून तुमच्या घरामध्ये लोकवस्तीमध्ये एखाद्याला व्यक्तीला सर्पदंश झाला, तो साप किंवा तुमच्या घरामध्ये आला तर आल्यानंतर तुम्हाला पटकन समजेल की आपल्या घरामध्ये आलेला फोटोतून साप हा नाही, तो त्याच्यावर नाही ना, त्याचा कलर मॅच होत नाही ना, तो साप पूर्णपणे बिनविषारी. मग आता काळजी करायची काय कारण नाही. मग होतं काय, प्रत्येक साप आपण म्हणतो विषारी आहे, प्रत्येक साप मोठा दिसला म्हणजे तो खूपच नाग आहे. म्हणजे अशा गोष्टीमध्ये अनेकदा कितीतरी सापापेक्षा माणूस भीतीने जास्त मेलेला आपण बघतो. साप चावला कापायच्या भानगडीत पडू नका, साप चावला बँडेज गुंडाळा, लवकरात लवकर जवळच्या असणाऱ्या प्रथम हॉस्पिटलमध्ये त्याला घेऊन जा. स्नेक अँटीव्हिनम आयपी म्हणून जे सापाच्या प्रतिविषापासून केलेली जी लस आहे त्याच लस फक्त तुम्हाला त्या व्यक्तीला वाचू शकतात. जगातल्या कुठल्याही मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावा, जगातल्या म्हणतोय मी, कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जावा, तिथं जर तुम्हाला स्नेक अँटीव्हिनम जर नसेल तर तो पेशंट तो वाचू शकत नाहीये. पण बारक्यात बारक्या हॉस्पिटल असेल तर अशा हॉस्पिटलमध्ये जर तुम्हाला अँटीव्हिनम जर टायमाला भेटली तर तुमच्या पेशंटला रिकवर होण्यासाठी खूप लवकर गरज भासते. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये अशाच काहीच्या सापांबद्दलची व्हिडिओ दादा टाकेल. सापांच्या जाती कदाचित तुम्ही विषारी टाका येणाऱ्या पिढीमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये मनार, घोणस, पुरुषनाग हे देखील लोकांना सापाच्या जाती समजतील. नक्की तुम्हाला हा व्हिडिओच्या माध्यमातून एवढं तर समजलं असेल. जरी तुम्हाला कधी कुणाला सर्पदंश झाला, तुमच्या भागामध्ये कुणाला सर्प जरी दिसला तर माझा कॉन्टॅक्ट नंबर सांगतोय 9834116566 आणि दुसरा नंबर 9623808039. या नंबरवरती तुम्ही तुमच्या भागात एखादा सर्प निघाला त्याचा मला फोटो सेंड करा. त्या फोटोवरनं मी तुम्हाला डीएम केल्यानंतर सांगाल तो साप विषारी आहे का बिनविषारी, त्यासाठी काय केलं पाहिजे. नक्कीच तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा आणि पण मित्रांना सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आणखी एक प्रश्न आहे की जे आपले डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल किंवा मग आता सर्पाचा जर विषय घेतला तर आपल्या हॉस्पिटलमध्ये भेटतं का ते? ते अँटीवेनम?
कोणत्याही ग्रामीण रुग्णालयामध्ये गेल्यानंतर स्नेक अँटीव्हेनम हे उपलब्ध असतात, अवेलेबल असतात. तुम्ही म्हणताल पण काय होतं, स्नेक बाईट झाल्यानंतर एखादा न्यूरोटॉक्सिक एखादा कोबरा किंवा मण्यार सर्पदंश झाला तर अशा वेळेस नर्वस सिस्टम डॅमेज झाल्या कारणास्तव त्याला श्वास घ्यायला त्रास होतो. मग तुम्हाला जिल्ह्याच्या ठिकाणी पाठवलं जातं. पण ज्यावेळेस तुम्ही ग्रामीणला गेल्यानंतर तुम्हाला उपचार करून पुढे रेफर केलं जातं, कारण व्हेंटिलेटरची गरज लागली.
म्हणजे ते अँटीवेनम.
हो, अँटीव्हेनम आहे. काही ठराविक ठिकाणी एखादा महाराष्ट्रातून मला वाटत नाही आज कुठलं हॉस्पिटल असेल गव्हर्नमेंटचं की तिथं स्नेक अँटीव्हेनम नसेल. आता बहुतांश मी जेवढ्या आपल्या आपल्या बारामती तालुक्याचं म्हणजे सांगायचं झालं तर बारामती तालुक्यामध्ये असं एक गाव नसेल माझ्या माहितीनुसार, माझ्या परिसरामधले तरी, तर तिथं स्नेक अँटीव्हेनम भेटत नाही असं एकही गाव नसेल. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये बारामतीच्या परिसरामध्ये आहे. कारण कित्येकदा सर्पदंश झाल्यानंतर माझं कॉन्टॅक्ट हॉस्पिटलशी कनेक्ट होतो मी लगेच, तर त्यावेळेस त्या डॉक्टरांशी बोलल्यानंतर आज तागायत असं कधी मला जाणवलं नाहीये की मी ज्या हॉस्पिटलमध्ये गेलो बारामती तालुक्यातल्या तिथं नाहीये असं मला आज तागायत एकही हॉस्पिटल भेटलं नाहीये. ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यामध्ये PSC असेल, आपलं जिल्हा रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल किंवा <clears throat> ग्रामीण रुग्णालयात असतील, तर ह्यामध्ये सगळीकडे स्नेक अँटीव्हेनम आहे. कदाचित
आता पुढचा अजून एक प्रश्न विचारतो, जर आता सपोज आपल्याला नाग चावला तर आपल्याला किती वेळाच्या आतमध्ये हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे, किंवा मनार चावला तर किती वेळाच्या आतमध्ये हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे?
कुठलाही स्नेक बाईट झाला, कोणताही सर्पदंश झाला की मी म्हणू शकत नाही की मिस्टर इंडियाच्या घड्याळासारखा बटन दाबलं गेलं की तर तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेलं पाहिजे, असं होत पण नाहीये. तर तुमच्याकडे मॅक्झिमम एक तास आहे, एक तास आहे, एक तास मध्ये कुठल्याही तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ शकता.
एक तास.
फक्त त्या पेशंटची मानसिकता कशी आहे, तर पेशंट भेला नाही पाहिजे, त्याला घाबरला नाही पाहिजे, त्याला तुम्ही स्टेबल ठेवला पाहिजे, आधार दिला पाहिजे, त्याला समजून सांगितलं पाहिजे बाबा चावलेला साप हा बिनविषारी आहे.
घाबरून नाही गेला पाहिजे, त्याला आपण आधार दिला पाहिजे जरा.
नाही तर तुम्हीच जास्त भ्यायचं आणि त्याला सांगा नाही ना तुला साप चावला, तुला चावलेला साप खूप विषारी आहे, मग त्या माणसाची मानसिक स्थिती स्थिर राहत नाही, खचते आणि मग नंतर तो मृत्यूच्या दाराकडे खरं तर वाटचाल त्याची लवकर होते.
टेन्शन खचत.
त्यामुळे जर एखादा सर्पदंश झाला तर लवकरात लवकर उपचार केला तर 100% पेशंट हे वाचतो. फक्त योग्यरित्या उपचार भेटला पाहिजे, योग्यरित्या काळजी घेतली पाहिजे. आज तागायत मी बघतोय माझ्या माहितीनुसार मला जेवढे सर्पदंश झाले लोक भेटले त्यातला एकही माणूस मेला नाही.
योग्यरित्या उपचार, योग्यरित्या गाईडलाईन्स असेल किंवा आपण त्याला काउन्सिलिंग खूप महत्वाचं आहे याच्यामध्ये. तुम्ही त्याच्याशी कसं त्याला सांगताल समजून, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
आणि अजून एक विचारायचं होतं, आणि तुम्ही सर्पमित्रांना काय संदेश देणार बाबा, ते अँटीव्हेनम तुम्ही कसं बरोबर ठेवलं पाहिजे का काही कसं सांगता?
आता जे सर्पमित्र सर्पमित्र म्हणून काम करतायत, माझे ह्या 20 वर्षाच्या अनुभवामध्ये चांगले सर्पमित्र मी पाहिले, काही जुने पाहिले, काही नवीन होताना मी पाहिल्यात, काही मरतानाही पाहिल्यात, काहींना सर्पदंश झालेले ते देखील पाहिलेले आहेत. तर माझा एक सल्ला असेल की बाबांनो, तुम्ही तुमची पहिली काळजी घ्या. एखादा साप मेला तर त्याच्या रडायला मागं कोण नाहीये, पण तुम्हाला सर्पदंश झाला आणि तुम्ही जर मेला तर तुमच्या मागे रडायला खूप मोठा परिवार आहे. आणि सापाला मेलं पाहिजे का तर नाही मेलं पाहिजे, पण तितकंच महत्वाचं, तुम्ही 10-15 वर्ष घालवता लोकांना सांगता की बाबा सापापासून तुमचं संरक्षण झालं पाहिजे, साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्याला तुम्ही मारू नका, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांगत असताना तोच सर्पदंशातून तुम्हाला चावला आणि तुम्ही मेला तर उद्याचे हजारो साप वाचण्यापेक्षा ते हजारो साप मेले जातात की बाबा नाही नाही अमुक अमुक सर्पदंशाला अमुक अमुक सर्पमित्र मेलेला आहे, त्यामुळं हे साप पकडले नाही पाहिजे, त्यांना मारलं पाहिजे.
एक सर्पमित्र गेला तर.
एक निगेटिव्ह थिंकिंग पसरली जाते. त्यामुळं एखादा साप निघून गेला तर काय हरकत नाही, तुम्ही नाही पकडला तरी काय हरकत नाही, तो येईल परत परत भेटेल, पण स्वतःचा जीव न जाता रिस्क न घेता त्या असणाऱ्या सापाला सोडून दिलं तरी चाललं, एखादा साप नाही भेटला तरी चाललं आपल्याला. या विचाराचा मी आहे, म्हणून आज तागायत मला 20 वर्षामध्ये एकदाही सर्पदंश झालेला नाहीये. आणि तुम्हाला देखील मित्रांनो काळजी घ्या तुमच्या का नाही. हा सगळ्यात महत्वाचं, साप पकडणारी 80-90% हे पोरं गरीब घरातली आहेत, 90% पोरं गरीब घरातली आहेत. आज त्या लोकांना पेट्रोलला देखील पैसे नाही आहेत. म्हणजे मी माझ्यावर अनुभव घेतो, मी कुठं साप पकडायला गेलो तर लोक तुम्हाला चहा विचारत नाही, तुम्हाला पाणी विचारत नाही, तुम्हाला पेट्रोलसाठी पैसे विचारत नाहीये, आणि शासनाकडून कुठलाही निधी त्यांना 1 रुपया भेटत नाही. अरे उद्या एखादा सर्पदंश झाला, एखादा साप चावून एखादा पोरगा जर मेला तर शासन म्हणतंय आम्ही त्याला सांगितलं नव्हतं साप पकडायला, तो कशाला गेला. म्हणजे अशी आज परिस्थिती आहे साप पकडणाऱ्याची. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सर्पदंश झाल्यानंतर तुमच्या घरच्यांची काय परिस्थिती, काय मागं हाल होतात ना, हे मी स्वतः बघितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या तुमच्या कुटुंबाची, तुमची, आणि हे सगळ्या गोष्टी करून साप पकडा. मी पण खूप वेडा होतो, मी पण अशा अशा ठिकाणी साप पकडल्यात. मागे जर 4, 5, 6, 7, 9, 10 वर्ष मागे गेलो तर वाटतं मी काय करत होतो त्यावेळेस. मग आता कुठं मी पण शांत झालोय, मी पण स्टेबल झालोय, मला कळलंय, मला कळतंय. आणि येणाऱ्या पुढील पिढीला देखील त्यांनी कशा पद्धतीने हे मी जे सांगतोय हे माझ्या अनुभवाचे बोल आहेत. आपल्याला सर्पदंश झाल्यानंतर 1 रुपया भेटणार. तसे माझ्या गाववाले खूप चांगले आहेत. मला सर्पदंश झाल्यानंतर मी आज सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, मला कमीत कमी 10-50 लाख रुपये एका टायमाला हॉस्पिटलमध्ये खर्च करणारे माझ्या गाव, माझं पाडावाड्या, माझ्या परिसरातली गावं माझ्यासाठी खूप, माझ्या 24 तास माझ्यासाठी सदैव आहेत. तर प्रत्येका बरं असतील असं नाहीये, कारण बऱ्याच वेळेस बघतो आपण स्नेक अँटीव्हेनम गोळा करायला एका बॉटलची किंमत 500 ते 1000 ते 2000 पर्यंत आहेत. पण अक्षरशः पोरं सर्पदंश झालेली त्यांचे मित्र हॉस्पिटलमध्ये फिरत असतात किंवा माझ्या मित्राला वाचवायचं म्हणून, पण त्यात तुम्हाला 1 रुपयाची मदत येत नाही. खूप असे सांगण्यासारखे किस्से आहेत.
मित्रांना हेच सांगाल की बाबा तुम्ही तुमची पहिल्यांदा काळजी घ्या, मग साप पकडा.
बरोबर आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर साप चावला तर प्रथम उपचार म्हणजे तुम्ही हॉस्पिटलमध्ये जावा, अंगारा दुपाराच्या नादी लागू नका. आणि मेन पॉईंट जे भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे हॉस्पिटलमध्ये जावा आणि योग्य ठिकाणीच इलाज घ्यावा. चला, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि भाऊला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि सर्प पकडताना नेहमी काळजी घे, 100% स्टिकचा वापर कर.
नक्की. 100%, 100. 100%.
चला, बाय बाय.